मित्रांनो, बऱ्याचदा आपण कीटकनाशक आणि बुरशीनाशक वेगवेगळं घेऊन आपण स्प्रे करत असतो, परंतु मित्रांनो आता सुदर्शन कंपनीचं जे नवीन कीटकनाशक आलं आहे त्यामध्ये मित्रांनो तुम्ही कीटकनाशक त्याचबरोबर बुरशीनाशकाचा देखील घटक आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो सुदर्शन कंपनीचं जे ट्रिपल स्टार हे जे कीटकनाशक आहे याच्यामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक दोघंही कॉम्बिनेशनमध्ये तयार करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये मित्रांनो एक प्रभावी कीटकनाशक आणि बुरशीनाशक आहे ज्याचा एकदा वापर करत असताना वेगळं कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशक असेल हे घेण्याची गरज नाही. त्याचबरोबर मित्रांनो याचा एकदा स्प्रे केल्यानंतर दीर्घकाळापर्यंत पिकामध्ये संरक्षण देखील देण्याचं काम करणार आहे. मित्रांनो हे पहिलंच असेल की याच्यामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक हे दोघंही घटक एकत्र करून आपल्याला देण्यात आलेले आहे. त्या मग मित्रांनो हे सुदर्शन कंपनीचं जे ट्रिपल स्टार नावाने जे कीटकनाशक प्लस बुरशीनाशक आहे याच्यामध्ये घटक कोणता आहे, तर मित्रांनो याच्यामध्ये कंटेंटचा जर विचार केला तर या ट्रिपल स्टार किंवा ट्रिपल्स ॲक्शन फॉर्म्युलेशनमध्ये मित्रांनो ट्रायफ्लॉक्सिस्ट्रोबिन सहा पर्सेंट, त्याचबरोबर मित्रांनो थायोमेथॉक्झम चोवीस पर्सेंट आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा मित्रांनो एक कंटेन आहे तो म्हणजे थायोफेनेट मिथाईल नऊ पॉईंट पाच पर्सेंट एफ एस या तीन कंटेनचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो यामध्ये कीटकनाशकाचा जर विचार केला तर कीटकनाशकामध्ये एफिडस असेल, त्याचबरोबर व्हाईट फ्लाय असेल किंवा थ्रिप्स असेल यावर प्रभावीपणे नियंत्रण मिळवण्याचं काम हे ट्रिपल स्टार करत असतं. त्याचबरोबर मित्रांनो यामधील बुरशीनाशकाचा जर विचार केला तर यामध्ये मित्रांनो पावडरी मिल्ड्यूड असेल, गंज असेल, त्याचबरोबर ब्लाईट असेल यासारख्या ज्या बुरशी आहेत या बुरशींवर प्रभावीपणे नियंत्रण मिळवण्यासाठी सुदर्शन कंपनीचं जे ट्रिपल स्टार नावाने जे कीटकनाशक प्लस बुरशीनाशक आहे हे अत्यंत सक्षम मानलं जातं. त्याचबरोबर मित्रांनो याचा वापर आपण शेतातील विविध पिकांवर करू शकतो. त्यामध्ये मित्रांनो खास करून भेंडी असेल, त्याचबरोबर फळे असतील, भाजीपाला असेल यासारख्या पिकांमध्ये आपण सुदर्शन कंपनीच्या ट्रिपल स्टार या कीटकनाशक प्लस बुरशीनाशकाचा आपण वापर करू शकतो. शिवाय मित्रांनो याचा वापर करत असताना आपण ड्रेचिंगच्या माध्यमातून देखील वापर करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो स्प्रेच्या माध्यमातून देखील आपण याचा वापर करू शकतो. मित्रांनो ड्रेचिंगसाठी जर तुम्हाला या ट्रिपल स्टारचा वापर करायचा असेल तर प्रति एकरासाठी दोनशे ते दोनशे चाळीस एम एल तुम्ही प्रति एकरासाठी ड्रेचिंगसाठी वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो स्प्रे करत असताना जर तुम्हाला जर या कीटकनाशक प्लस बुरशीनाशकाचा जर वापर करायचा असेल तर प्रति दोनशे लिटर पाण्यातून दोनशे एम एल प्रति एकरासाठी तुम्ही स्प्रेच्या माध्यमातून देखील याचा वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो बीज प्रक्रियेसाठी देखील या कीटकनाशक प्लस बुरशीनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो बीज प्रक्रियेसाठी जर वापर करायचा असेल तर वापर करत असताना प्रति दोन एम एल प्रति एक किलोग्रॅमसाठी तुम्हाला बीज प्रक्रियेसाठी या ट्रिपल स्टार सुदर्शन कंपनीच्या कीटकनाशक प्लस बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.